स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शहापूर इथल्या म्हाडा कॉलनीत राहणाऱ्या तेरा वर्षाच्या चिमुकलीवर एका शिक्षकानं तिच्या घरात जाऊन अत्याचार केलाय. विजय कुंडलकर असं नराधम शिक्षकाचं नाव असून त्याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इचलकरंजी शहरात नामांकित शाळेमध्ये विजय कुंडलकर शिक्षक आहे. तो गेल्या काही वर्षांपासून या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतो. तो राहायला शहापूर इथल्या म्हाडा कॉलनीत आहे. त्याच्या शेजारी राहणाऱ्या एका सातवीत शिकणाऱ्या तेरा वर्षाच्या मुलीवर गेल्या चार पाच दिवसांपासून घरात कुणी नसल्याचं पाहून त्याच्यावर वारंवार या नराधमानं अत्याचार केलाय. ही गोष्ट जर कुणाला सांगितलीस तर आई वडिलांना जीवे ठार मारण्याची धमकी शिक्षक विजय कुंडलकर यानं त्या मुलीला दिली होती. गेल्या चार दिवसांपासून त्या मुलीनं ही गोष्ट कुणाला सांगितली नव्हती. आज मुलगी घाबरलेल्या अवस्थेत दिसल्यामुळं तिनं झालेली घटना आपल्या आईवडिलांना सांगितली. त्यानंतर आईवडिलांनी थेट शहापूर पोलीस ठाणे गाठलं आणि विजय कुंडलकर याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत तीनशे शहात्तर अशा वेगवेगळ्या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे कृत्य शिक्षकी पेशाला काळीमा फासणार आहे. त्यामुळे या शिक्षकाला कठोर शिक्षा करावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. आई वडील कामावर गेल्यानंतर या नराधमानं गेल्या चार दिवसांपासून तिच्या घरी जाऊन या चिमुकलीवर वारंवार अत्याचार केलाय. ही मुलगी सध्या सातवीत शिकतीये. हा नराधम शिक्षक शहरातल्या एका नामांकित शाळेचा शिक्षक आहे. ही शाळा शहापूर इथली आहे. शाळेच्या शिक्षकावर गुन्हा दाखल होताच शाळेचे प्रमुख यांनी शहापूर पोलीस ठाणे गाठलं आणि झालेल्या घटनेची माहिती घेतली. त्यावेळी त्यांनी हा शिक्षक आमच्या शाळेचा नाहीच असं पोलिसांना पटवून देण्याचा प्रयत्न केला. पण आज सकाळपर्यंत हा शिक्षक शाळेत शिकवत होता अशी कबुली त्यानं पोलिसांकडे दिली आहे. अशा नराधम शिक्षकाची धिंड काढून चौकात त्याला फाशी देण्याची शिक्षा व्हावी अशी मागणी होऊ लागली आहे. विजय कुंडलकर याच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडितेच्या आईनं या शिक्षकाच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.